कल्पना करा, ब्रह्मा, विष्णू आणि महेश हे तिन्ही देव एका स्त्रीसमोर बाळ बनले. ही प्रसिद्ध लोककथा दत्तात्रेयांच्या जन्माची आहे. अत्री ऋषी आणि त्यांची पत्नी अनुसया दोघेही महान तपस्वी. अनुसयेचे पतिव्रत्य इतके प्रचंड की त्रिलोकात त्याची चर्चा. एकदा नारद मुनींनी त्रिलोकी फिरत असताना देवलोकांमध्ये अनुसयेच्या पतिव्रत्याची खूप स्तुती केली. ती स्तुती ऐकून देवी सरस्वती, लक्ष्मी आणि पार्वती यांना मत्सर वाटू लागला. आमच्यापेक्षा कोणी श्रेष्ठ? त्यांनी आपल्या पतींना भाग पाडलं की जाऊन अनुसयेची परीक्षा घ्या. ब्रह्मा, विष्णू आणि शिव साधू वेशात अत्री आश्रमात आले. साधूंनी अनुसयाला म्हटलं, आम्हाला भूक लागली आहे, पण एक अट, तुम्ही निर्वस्त्र होऊन आम्हाला अन्नदान करा. यांची अपेक्षा मान्य करावी तर आपल्या पातिव्रत्य धर्माला बाधक होईल आणि जर ती अमान्य करावी तर भुकेले अतिथी घरातून निघून जातील. करावे तरी काय? तेव्हा तिने कमंडलूतून गंगोदक घेतले आणि त्या तिन्ही अतिथींवर सिंचन केले आणि अद्भुत, त्या क्षणी त्रिमूर्ती लहान बाळ झाले. अनुसयेने त्यांना आईप्रमाणे कुशीत घेतलं, स्तनपान करवलं आणि पाळण्यात झोपवलं. बराच काळ तीनही देव परत न आल्यामुळे तीनही देवी चिंतित झाल्या. झालेला सर्व प्रकार समजताच त्रिदेवी घाबरून धावत आल्या. अनुसयेने दयाळूपणाने सर्वांना मूळ रूप दिलं आणि त्यावर प्रसन्न होऊन त्रिमूर्तींनी वरदान दिलं, अनुसया, आम्ही तिघेही पुत्र म्हणून तुला प्राप्त होऊ. आणि अशा प्रकारे जन्म झाला त्रिगुणात्मक त्रयमूर्ती दत्त भगवान यांचा. श्री गुरुदेव दत्त.
श्री दत्त मंदिरात येणाऱ्या भाविकांना रोजच्या जीवनात आलेली अनुभूती शब्दात मांडणं कठीणच. दर्शनाला गेलं की मन आपोआप शांत होत. गाभाऱ्यात उभं राहील की जणू दत्तप्रभू आपल्याकडे प्रेमानं बघत आहेत असं वाटतं. नाम घेतलं की मनातील भीती कमी होते. अनेक भाविक सांगतात की प्रार्थना केली की मनातच एखादं उत्तर येतं. काय योग्य आहे, काय करावं. मंदिरातून बाहेर पडताना जाणवतं दत्त महाराज आपल्या सोबत आहेत. रोजच्या आयुष्यात काही छोटी मोठी कामं सहज व्हायला लागतात, अडचणी कमी वाटतात. हाच तो दत्तप्रभूंचा कृपाशीर्वाद. येथे सर्वांची एकच भावना, इथे आलो की दत्तप्रभू माझं ऐकतात, माझी काळजी घेतात. सर्व दत्तभक्तांना नमस्कार व दत्तरूपमध्ये स्वागत. दत्तगुरूचं नाव जरी मनापासून घेतलं ना तर ते नावच मनातील दुःख हलकं करतं. त्यांचा एक शब्द, एक स्मरण, एक क्षणभराचं ध्यान आजही मनाला शांतता देऊन जीवनाला आधार देण्याची ताकद ठेवतं. गुरुस्मरण म्हणजेच उद्धार, गुरुचिंतन म्हणजेच शांती. श्री गुरुदेव दत्त.
मनाच्या गाभाऱ्यात एकदा दत्तगुरू आहेत ही श्रद्धा रुजली की मग बाहेरची परिस्थिती कशीही असली तरी मन बदलतं. मन स्थिर झालं की गुरुकृपेचा प्रवाह आपोआप सुरू होतो. हा विश्वास फक्त आपल्यालाच नाही तर आपल्या अश्रूंमध्ये, श्वासांमध्ये आणि शांत प्रार्थनांमध्येही जाणवतो. आपली प्रत्येक मनोमन प्रार्थना गुरु जाणतात, म्हणूनच हा विश्वास कधीच वाया जात नाही. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
भगवान दत्तात्रेय हे वीतराग अवधूत असल्यामुळे त्यांना कुठल्याही गोष्टीचा संग्रह करण्याची तीळ मात्रही गरज भासत नसे.
ते अत्यंत निस्पृह असल्यामुळे त्यांच्या ठिकाणी परिस्थितीमूलक, जातीमूलक, वयोमूलक अथवा लोभमोहादी विकारमूलक कोणत्याही प्रकारचा भेदभाव नसल्यामुळेच ते सर्व लोकांना अत्यंत प्रिय वाटत असत. श्री गुरुदेव दत्त.
मनाच्या गाभाऱ्यात एकदा दत्तगुरू आहेत ही श्रद्धा रुजली की मग बाहेरची परिस्थिती कशीही असली तरी मन बदलतं. मन स्थिर झालं की गुरुकृपेचा प्रवाह आपोआप सुरू होतो. हा विश्वास फक्त आपल्यालाच नाही, तर आपल्या अश्रूंमध्ये, श्वासांमध्ये आणि शांत प्रार्थनांमध्येही जाणवतो. आपली प्रत्येक मनोमन प्रार्थना गुरु जाणतात, म्हणूनच हा विश्वास कधीच वाया जात नाही. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.